किंवा पालिकेच्या सहकार्याने काही कामं आहेत. उदाहरणार्थ आज मुलींच्या अभ्यासिकेचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच आज सध्या आता ऑक्सिजन पार्क इथं होणार आहे करमाळ्याच्या देवीच्या वाऱ्या रस्त्याला. तर मी आजच्या व्यासपीठावरून एकच सांगू इच्छितो की शहराच्या विकासामध्ये कुणीही अडथळा आणू नये. जर अडथळा आणला तर मी आज त्यांना जाहीर आवाहन करतो की ते पालिका खपवून घेणार नाही, त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. दादांनी आज एवढं उत्तमरित्या इथं ऑक्सिजन पार्क पूर्ण फायदा आहे, शहरवासियांना त्याचा फायदा आहे, पण काही लोकांमुळे तिथं अडथळा निर्माण होतोय. तर आज ह्या व्यासपीठावरून असं आव्हान मी करतो त्यांना की तुम्ही आम्ही कारवाई करण्याच्या अगोदरच आपण काही गोष्टी ज्या इथं हे केलेल्या आहेत, उदाहरणार्थ समजा अवैधरित्या टाकलेल्या टपऱ्या तुम्ही काढून घ्याव्यात, नाही तर आमच्या ऍक्शनला तुम्हाला सामोरे जावे लागेल. मी एवढंच बोलतो. धन्यवाद.